जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य मी ऐकलं की संविधान दिंडी घेऊन जाणारे जर का अर्बन नक्षलवादी असतील तर आम्ही अर्बन नक्षलवादी आहोत वगैरे अशा पद्धतीचं. आता बघा की Sonner Maharaj म्हणून आहेत, हरिभक्त परायण Sonner Maharaj, ते सुद्धा अशा पद्धतीचे उपक्रम दिंडीमध्ये करत आहेत. मग शीतल साठे आहे, सचिन माळी, तो पैगंबर शेख, अशी लोक दिंडीत घुसत आहेत. दिंडी सर्वांचीच आहे, दिंडी धर्म धर्मनिरपेक्ष आहे, पंथनिरपेक्ष आहे वगैरे वगैरे. तुम्ही हे जेही बोलताय, तुम्ही जेही मांडताय, दोन बाबी इथे महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे की तुमचा उद्देश काय आहे या दिंडीमध्ये येण्याचा, हे तुम्ही विचारणारे कोण? दिंडी का तुमच्या बापाची आहे का? तर हो, वारी ही आमच्याच बापाची, आमच्या बापाची, आमच्या त्याच्यावर मालकी हक्क आहे. गाथा ज्ञानेश्वरी हृदयाशी कवटाळून जी लोक जगतात त्यांच्या बापाच्या मालकीची ही वारी आहे, तुमच्या बापाच्या मालकीची नाही. यदा यदा शी धर्मस्य म्हणणारे तुम्ही, तुमचा राम मांसाहारी होता, सनातनचा तुम्ही द्वेष करणारे, वैदिकांचा वेदांचा द्वेष करणारे, वेद निंदी तो चांडाळ दुष्ट सुतकिया खळ, जे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. तुकोबारायांचं कुठलंही प्रमाण माहिती नसलेले निर्बुद्ध, बेअक्कल, मूर्ख लोक जे तुम्ही आहात, ज्यांना या देशाचे तुकडे करण्यासाठी वारीसारख्या एका पवित्र एका मंगल पर्वाचा तुम्हाला उपयोग करून घ्यायचा आहे, तुमच्यासारख्या लोकांना आमचा प्रश्न विचारणं आमचा अधिकार आहे, कारण की ही वारी खरोखरच आमच्या बापाची आहे, तुमच्या बापाची नाही. पहिली गोष्ट, जे प्रभू रामचंद्र ओतप्रोत भरलेले आहेत वारीमध्ये, दिंडीमध्ये, काही तुमच्यातले शहाणे आहेत की तो उत्तरेचा राम आमचा नाही आणि आमचा विठ्ठल आहे वगैरे म्हणणारे. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, याहून अनिका असता साधन वाहतसे अन विठोबाची. हा म्हणजे बाबाजी आपुले सांगितलेले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. हा राम हा कृष्ण हे जे उत्तरेतले आहेत ना, तेच आहेत आमचे, तेच विठ्ठल आहेत. त्याच्यामुळे तो जो पांडुरंग उभा आहे ना विटेवर, कटिकर समचरण साजिरे राहिला विवरे तिरी उभा, खुंटले सायास अनिकया जीवा धरिले केशवा पाय तुझे. केशवा, तो केशव, तो माधव, तो विठ्ठल, तो चराचरात वास करणारा तो जो राम आहे, राम राम म्हणता तुझे काय जाते, राम राम न म्हणे त्याचे गाढव माता पिता, हे जगद्गुरु तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे, ते जे वचन आहे, त्या रामाची नालस्ती तुमच्या व्यासपीठावरून होते भडव्यांनो. आणि तुम्ही आम्हाला विचारता होय की वारी तुमच्या बापाची आहे का, तुम्ही काय करता तेव्हा? त्या रामावर टीका ज्या पक्षाकडून केल्या जाते, ज्या पक्षश्रेष्ठी तिथं हजर असताना केल्या जाते, तुम्ही साल्यांना तुम्ही विचारणार का आम्हाला की वारी तुमच्या बापाची आहे का? वारी आमच्या बापाची आहे ना, आमचा अधिकार आहे तुम्हाला विचारायला. तुम्ही सर्टिफिकेट दाखवा तुमचं, तुम्ही वारकरी असल्याचं. उठ सूट तोंड उचलून कोणालाही यायला ते काय बाबाजीचा मठ आहे का तो? अ? सबके लिए खुला है. चित्तशुद्ध भक्ती, ज्ञान आणि वैराग्य संपन्न लोकांसाठी ती वारी आहे. तुमच्यासारखे घाणेरडं राजकारण करणाऱ्यांसाठी ती वारी नाहीये. हे सर्वात पहिल्यांदा गोष्ट लक्षात घ्यावी, ही पहिली गोष्ट. तुमचा अधिकार नाही आहे वारी शिरण्याचा. तुमचे जे घाणेरडे विचार तुमच्या डोक्यामध्ये जे भरलेले आहेत, ज्या बरबटलेल्या विचारांनी तुम्ही समाजामध्ये जगता, जे उभी फूट तुम्ही समाजामध्ये पाडण्याचा प्रयत्न करता, ते फूट पाडण्यासाठी, ते अर्बन नक्षलवादी विचार समाजात पेरण्यासाठी ही वारी नाहीये. ब्राह्मण द्वेष पसरवण्यासाठी ती वारी नाहीये. पर्यायाने धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ, कुठल्याही पद्धतीचा भेद तिथे चालत नाही, कुठल्याही पद्धतीचा जाती द्वेष तिथे चालत नाही, त्याच्यासाठी ती वारी नाहीये. पहिली तर ही गोष्ट आहे की बाबा तुम्ही कोण विचारणार आहे, आमचाच अधिकार आहे तुम्हाला विचारायचा, आम्ही तुम्हाला खडसावून विचारू की तुम्ही वारीत का येत आहे. दुसरा विषय असा आहे की संविधान दिंडी याचा अर्थ काय आहे आणि हे थेरं तुम्हाला वारीतच कशी सुचतात? मी तुम्हाला एक सल्ला देतो, जितेंद्र आव्हाडांना माझं आव्हान आहे, जर का त्यांच्यात हिंमत असेल, मी याच्यापेक्षा भयंकर शब्द वापरू शकतो पण सध्या हिंमत शब्द वापरतो, तर आव्हाडांनी जश्न संविधान किंवा काहीतरी असंच त्या मोहर्रममध्ये काहीतरी करून दाखवावं, एखादं एक उपक्रम संविधानाच्या नावाने मोहर्रममध्ये घेऊन दाखवावं, मशिदीमध्ये संविधानाचा एखादा कार्यक्रम, अरे मोहर्रममध्ये संविधान आणि बाबासाहेबांच्या प्रतिमा घेऊन दाखवाव्या त्यांनी लोकांच्या हातात देऊन, म्हणजे असं द्या तुम्ही प्रतिमा आणि त्यांची त्यांना रॅली काढायला लावा. हे कुराणची शिकवण असणाऱ्या लोकांना तुम्हाला संविधान शिकवावं असं का वाटत नाही?
तो Sonner Maharaj म्हणतो की संविधानात जी मूल्य आहेत तीच गाथेमधली आहेत, गाथेतल्याच मूल्यांवर संविधान आणि संविधानातल्याच मूल्यांवर गाथा. हा वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो, त्याच्यावर आपण चर्चा करू शकतो. मग बऱ्याचशा गोष्टी बाहेर निघतील, मग कशाला ते माझं जे वाक्य असते ना, बात निकली तो दूर तलक जाएगी, कशाला फालतू चिवडताय उगाच. मग काय होईल माहित आहे का की मग गाथेवर सुद्धा प्रश्न विचारले जातील. ब्लॅक पॅन्थरनं कोल्हापूरमध्ये गाथा का जाळली होती, मग हा पण प्रश्न निघेल. खरोखर संविधानिक मूल्य हे मॉडर्न मॉरॅलिटी किंवा तुमची हे जे संविधानिक मूल्य आणि गाथा यांच्यात खरोखर मॅच आहे का? मग हे फार चिघळण ते प्रकरण, कशाला त्याच्यात हात घालताय, पहिली गोष्ट. दुसरा विषय असा आहे की संविधानिक मूल्य गाथेत आहेत, ज्ञानेश्वरीत आहेत, वारकरी संप्रदायात आहेत. तर माझं एक आव्हान आहे त्या लोकांना की त्या संविधानामध्ये अनुच्छेद अठ्ठावीस एक याच्यानुसार शाळा महाविद्यालयांमध्ये तुम्ही गाथा, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता तुम्ही शिकू शकत नाही. बरीच लोक म्हणतात की शिकू शकतात, त्याचा अर्थ तसा नाही, पण मी त्या अनुच्छेदाचा संपूर्ण अभ्यास केला, चार वकिलांना मी विचारलं, तेव्हा त्याच्यातून असं निष्पन्न झालं की तुम्ही मूल्य शिकू शकता, भगवद्गीता आणि भगवद्गीतेतले मूल्य तुम्ही शिकू शकता, भगवद्गीता तुम्ही शिकू शकत नाही, ज्ञानेश्वरीतली मूल्य तुम्ही शिकू शकता आणि गाथेतली तुम्ही मूल्य शिकू शकता. आता वास्तविक पाहता तर मूल्य मग ज्ञानेश्वरी, गाथा आणि भगवद्गीतेतलीच कशाला, सगळीकडे मूल्य तीच आहेत ना. सत्य बोलावं, खोटं बोलू नये, चोरी करू नये. पर्टिक्युलर तुम्ही शिकू शकता का? एक्झॅक्ट तुम्ही शिकू शकता का? शब्दशः तुम्ही शिकू शकता का? तर नाही. जर गाथेत आणि ज्ञानेश्वरीत जे मूल्य आहेत ते संविधानात आहेत, तर त्याच संविधानाने मज्जाव का केलेला आहे गाथा आणि ज्ञानेश्वरी शाळा महाविद्यालयांमध्ये शिकवायला? हा मोठा प्रश्न आहे. उलटा प्रवास कशाला करता की संविधानिक मूल्य तुम्हाला दिंडीत रुजवायची आहे? दिंडीत जे मूल्य आहेत ती आहेतच, त्याला कुठल्या बाहेरच्या याची आधाराची गरज नाही आहे. चारशे वर्षापूर्वी संविधान नव्हतं, सातशे वर्षापूर्वी संविधान नव्हतं, तर जे मूल्य आहेत, जे रुजलेली मूल्य आहेत वारीमध्ये, त्याच्यात तुम्हाला संविधान दिंडी आणण्याचा म्हणजे हा एक्स्ट्रा कार्यक्रम करण्याची आवश्यकता का वासली? तुम्हाला असं वाटतंय का वारकऱ्यांनी त्यांची मूल्य सोडलेली आहेत? तुम्हाला असं वाटतं का की वारकऱ्यांकडे संविधानिक मूल्य नाही आहेत? तुम्हाला असं वाटतंय का की वारकऱ्यांची कोणती कृती संविधानाला धोका पोहोचवू शकते? तुमचं नेमकं कारण काय आहे? जर तुम्ही म्हणता की बाबा दोन्ही मूल्य एकच आहेत, तर मग हा जास्तीचा उपक्रम करण्याची तुम्हाला आवश्यकता काय आहे? उगाच हा उपक्रम तुम्ही का करताय? एकतर तुम्ही तुमचं असं म्हणणं आहे की बाबा वारकऱ्यांनी संविधानिक मूल्य सोडलेली आहेत, त्यांना संविधानिक मूल्यांची शिकवण्याची आवश्यकता आहे, किंवा मग गाथा, ज्ञानेश्वरी आणि संविधानिक मूल्य एकच आहेत आणि हेच आम्हाला संदेश द्यायचा आहे, तर मग तो एकाच एकतर्फी संदेश कशाला देता? जिथे संविधान शिकवलं जातं तिथे गाथा आणि ज्ञानेश्वरी सुद्धा शिकवा. लॉ स्कूलमध्ये गाथा आणि ज्ञानेश्वरी सुद्धा तुम्ही शिकवायला लागा, त्याचा काय संबंध आहे? गाथा ज्ञानेश्वरीचा लॉ सोबत काय संबंध आहे? कायद्यासोबत काय संबंध आहे? अर्थातच तसंच संविधानाचा भक्ती संप्रदायासोबत काय संबंध आहे बाळांनो?
असं विचारलं तर तुम्ही आक्रमक होता, अरे असा कसा बोलतो, सगळ्यात मोठं पुस्तक संविधान. हे दोन वेगळे आयाम आहेत, दोन्ही वेगळे आयाम आहेत. प्रत्येक ठिकाणी तुम्ही संविधान लादू शकत नाही, लक्षात घ्या, लादू शक शकणं मी हा शब्द वापरतोय. वैवाहिक जीवन आहे, कौटुंबिक जर एखादं कुटुंब हे झालेलं आहे, मानसिक त्रासातून जाते, वितुष्ट आलेलं आहे समजा दाम्पत्यांमध्ये, आणि ते काउन्सिलिंगसाठी गेलेले आहेत, ते दाम्पत्य जर का काउन्सिलिंगसाठी गेलं आहे समुपदेशनासाठी, आणि जर का डॉक्टरने संविधान काढून त्यांच्या हातात दिलं की ह्यातच सगळी मूल्य आहेत, संविधानाचा अभ्यास करा, तुमचं वैवाहिक जीवन आनंदी होईल, असं चालणार आहे का? समस्या वेगळी आहे, आयाम वेगळा आहे. मानसोपचार तज्ज्ञाकडे तुम्ही गेल्यानंतर त्याने तुमच्या हातात संविधान दिलं तर चालेल का? संविधान हा पवित्र ग्रंथ आहे, पण याचा अर्थ तुम्ही ते प्रत्येक ठिकाणी लादू शकत नाही. उद्या चालून तुम्ही एखादा माणूस वेडसर वागायला लागला, वेड्यासारखं वागायला लागला, तुम्ही त्याला असं म्हणणार का की तू संविधानाचा अभ्यास कर म्हणून? त्याला डॉक्टरची गरज आहे. वारी हा संपूर्ण वेगळा विषय आहे, संपूर्ण वेगळा आहे. तो भक्ती, ज्ञान आणि वैराग्याशी संबंधित आहे. संविधान हा देश चालवणारा ग्रंथ आहे. हा एक देश कायद्याने चालावा, त्या कायद्याची मूल्य जोपासल्या जावी, हा टोटली डिफरंट विषय आहे. भक्ती हा टोटली डिफरंट विषय आहे. दोन्ही गोष्टींची रसमिसळ तुम्हाला का करायची आहे मला हे समजत नाही. आणि ती फक्त वारीतच का करायची आहे? ती मोहर्रममध्ये तुम्हाला का करायची नाही? गोव्याच्या कार्निवलमध्ये जा, एखाद्या हॅलोविनमध्ये जा, तिथे संविधानिक मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करा, ख्रिसमसला संविधानिक मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आमच्याच याच्यात सगळी मूल्य का रुजवायची आहेत हा मोठा प्रश्न आहे. त्याचा अर्थ तुम्ही आम्हाला पात्र समजत नाही संविधानिक मूल्यांच्या. अरे जी लोक भारत माता की जय म्हणत नाहीत, जी लोक संविधान की जय म्हणू शकत नाहीत, जी लोक म्हणतात की बुवा शर्यत संविधान से ऊपर आहे, जे लाईव्ह ओपनली बोलतात, त्या लोकांना तुम्हाला संविधान नाही सांगायचंय. तुम्हाला संविधान कोणाला सांगायचं आहे की जी लोक ऑलरेडी संविधान मानतात, जी लोक ऑलरेडी संविधानाने चालतात, जी लोक ऑलरेडी कायद्याने नियमाने चालतात, त्या लोकांना तुम्हाला अजूनही ते मूल्य रुजवायचे आहेत. कारण की तुम्हाला मुळात संविधानिक मूल्य रुजवायचीच नाही. मुळात तुमच्या भाषणांमध्ये, तुमच्या व्याख्यानांमध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये जो द्वेष दिसतो सनातनबद्दल, जो द्वेष दिसतो वेदांबद्दल, जो द्वेष दिसतो इथल्या संस्कृतीबद्दल, जो द्वेष दिसतो या इथल्या संपूर्ण धर्माच्या ह्या जो पासारा आहे ह्या सर्व धार्मिक कर्मकांडांबद्दल जो द्वेष तुमचा प्रत्येक गोष्टीबद्दल दिसतोय, वर्णाश्रम करती चोख तरीच पावती उत्तम लोक, त्या वर्ण आणि आश्रमाबद्दल तुम्हाला जो द्वेष दिसतोय, कुळाचाराच्या संदर्भात जे जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हाला आदेश दिलेले, उपदेश दिलेले आहेत, त्या कुळाचाराच्या संदर्भात तुम्हाला जो तुमच्या मनामध्ये जो द्वेष दिसतोय, हा जो प्रत्येक भक्ती मार्गातल्या ह्या रामाबद्दल जो तुम्हाला द्वेष दिसतोय, कालपर्यंत तुम्ही प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वाचे दाखले मागत होता, आजही तुमच्या व्यासपीठांवरून प्रभू रामचंद्रांना शिवीगाळ केल्या जाते. हा जो द्वेष तुमच्यामध्ये भरलेला आहे तो द्वेष तुम्हाला पेरायचा आहे शेवटच्या टोकापर्यंत, म्हणून तुम्हाला संविधान दिंडी सारखी थेर सुचतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जिथे खरोखर रुजवण्याची ती आवश्यकता आहे, ज्यांच्या घरामध्ये जिलेटिनच्या कांड्या सापडत आहेत, जिथे आर डी एक्स सापडत आहे, जिथे अख्खं गाव शरीरानुसार चालतंय, अख्खं गाव पडगाव बोरिवली इसिसच्या कंट्रोलमध्ये आहे, जिथले डॉक्टर्स इसिसच्या कंट्रोलमध्ये आहेत, जिथले डॉक्टर्स आतंकवादी सापडत आहेत, जिथले इंजिनियर आतंकवादी सापडत आहेत, जिथल्या लोकांना संविधानिक भावना नाही आहे, जिथल्या लोकांना इथे Darul Islam स्थापन करायचं आहे, त्या लोकांमध्ये जाऊन तुम्हाला हा शहाणपणा करावा असं वाटत नाही. हे अत्यंत दुर्दैवाची आणि दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे हे अर्बन नक्सलिझम, मी जितेंद्र आव्हाडांना चॅलेंज देतो की आता मोहरम येणार आहे किंवा इतरही त्यांचे सण आहेत, तेव्हा तुम्ही तिथे संविधानाचं वाटप करून दाखवा, तेव्हा तिथे संविधानाचे वेगवेगळे तुम्ही कार्यक्रम घेऊन दाखवा, तेव्हा तिथे मशिदीमध्ये संविधानाचं वाचन तुम्ही करून दाखवा, वाचन म्हणा किंवा संविधानाची एक माहिती पुस्तिका तिथं वाटप करून दाखवा, तर आम्ही मानू की तुम्ही खरोखर संविधानावर तुमचं प्रेम आहे. नाहीतर तुम्ही अर्बन नक्षलवादीच आहात. तुमचे उद्देश शुद्ध नाही आहेत, तुमचे उद्देश पवित्र नाही आहेत, तुम्ही अर्बन नक्षलींना सोबत घेऊन ते संविधान दिंडीमध्ये येत आहे आणि तुम्ही वारीमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करताय. म्हणून आमच्यासारख्या लोकांचा या कार्यक्रमाला विरोध आहे, या दिंडीला विरोध आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.